नमस्कार मैत्रिणींनो, गौराई फराळासाठी किंवा दुपारी चहासोबत खाण्यासाठी, मुलांना डब्यात देण्यासाठी अशी परफेक्ट अशी रेसिपी बनवूया, ती म्हणजे खारी शंकरपाळी. करायला साधी सोपी आणि झटपट तयार होणारी. तर पाहू शकता अगदी छान कुरकुरीत झालेले आहेत आणि शंकरपाळ्यांना छान एकसारखा रंग आलेला आहे. तर व्हिडिओमध्ये अगदी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, त्यासुद्धा वापरून तुम्ही शंकरपाळ्या तयार करून पहा. वाटीने आणि वजनी दोन्ही प्रमाण तुम्हाला आज दिलेलं आहे. खारी शंकरपाळी बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चवीला अतिशय सुंदर अशा या शंकरपाळ्या लागतात. या ठिकाणी खाऊन दाखवलेलं आहे, आवाजावरून तुमच्या लक्षात आलेच असेल हे किती छान झालेले आहेत.
खारे शंकरपाळे बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. वाटीने मोजला तर करेक्ट 4 वाट्या मैदा आहे. परातीमध्ये हा मैदा आपण काढून घेतलेला आहे. मैदा मी चाळून घेतलेला आहे. 4 वाटी मैद्यासाठी पाव वाटी आपण तेलाचं मोहन घेतलेलं आहे. तेलाचं किंवा तुपाचं मोहन तुम्ही घालू शकता. वाटीने पाहायचं झालं तर 1 वाटीसाठी पोहे खायचा 1 चमचा, याप्रमाणे 4 वाट्यांसाठी 4 चमचे तेलाचं मोहन घ्यायचं आहे. हे तेलाचं मोहन आता तडका पॅनमध्ये घालून छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल छान धूर येईपर्यंत गरम करायचं आहे आणि हे गरम गरम मोहन या पद्धतीने मैद्यामध्ये मिक्स करायचं आहे. सुरुवातीला मोहन गरम आहे यासाठी चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हाताने व्यवस्थित मैद्याला चोळून घ्यायचं आहे. तेलाचे किंवा तुपाचे मोहन घातल्यामुळे शंकरपाळी छान हलकी आणि खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. सर्व मैद्याला अगदी छान व्यवस्थित हे मोहन मी चोळून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालूयात.
पाव चमचा ओवा घातलेला आहे, पाव चमचा जिरे घालूया. शंकरपाळीला रंग छान येण्यासाठी अगदी थोडीशी हळद घातलेली आहे, पाव चमचालाही कमी आहे. अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घातलेली आहे. तिखट जास्त जर आवडत असेल तर 1 चमचा लाल मिर्च पावडर घालू शकता. थोडीशी कसुरी मेथी घालत आहे. कसुरी मेथीमुळे या शंकरपाळीला अतिशय छान चव येते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. साधारणतः 1.25 चमचा मीठ आहे.
सर्व मसाले हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊयात. एकदम जास्त पाणी न घालता या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि रेग्युलरपेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान असं घट्टसर पीठ मळलेलं आहे. खूप जास्त कठीण नाही आणि खूप जास्त सैलसर नाही. या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
खूप जास्त जर घट्ट पीठ मळलं तर आपल्याला शंकरपाळी एकसारखी पातळ लाटता येणार नाही. यासाठी खूप देखील घट्ट पीठ मळायचं नाही आणि खूप जास्त सैलसर जर पीठ मळलं तर शंकरपाळ्या तेलकट होतात. यासाठी सेमी थिक या ठिकाणी आपण पीठ मळलेलं आहे. मळलेलं पीठ आता आपण बाउलमध्ये काढूयात आणि 10 ते 15 मिनिटांसाठी याला रेस्ट देऊयात. लगेचच जरी तुम्ही शंकरपाळ्या तयार करायला घेतल्यात तरीसुद्धा चालतील, पण मी याला 15 मिनिटं झाकून ठेवलेलं होतं आणि यानंतर आता आपण याच्या शंकरपाळ्या तयार करायला घेणार आहोत. त्या अगोदर हे परत एकदा आपण व्यवस्थित मळून घेऊयात. छान असं मौसूद या ठिकाणी पीठ झालेलं आहे, पाहू शकता. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा पीठ मळून घ्या. आता जेवढे आपल्याला शंकरपाळी बनवायची आहे त्या पद्धतीने पिठाचा गोळा घ्यायचा आहे. रेग्युलर आपण चपातीसाठी जेवढा घेतो त्याहीपेक्षा अगदी थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे. उरलेलं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पोळी पाटावरती आता आपण याची पोळी लाटून घेऊयात. या पद्धतीने एकसारखी पोळी लाटायची आहे. पिठामध्ये तेलाचं मोहन व्यवस्थित असल्यामुळे आपल्याला वरून तेल किंवा पीठ लावावं लागत नाही. बिलकुल हे पीठ पोळीपाटाला चिकटत नाही, पाहू शकता. तर याच पद्धतीने मी पोळी लाटून घेतलेली आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त जाड नाही, या पद्धतीने लाटायची आहे. रेग्युलरची जी चपाती असते त्याहीपेक्षा अगदी थोडीशी जाड लाटलेली आहे, बघू शकता. जशी गदगी आपली चपाती असते ना त्याप्रमाणे ही पोळी लाटायची आहे. खूप जास्त पातळ जर ही लाटली तर शंकरपाळ्या तेलकट होतात, तेल जास्त पितात. यासाठी याप्रमाणे लाटून घ्यायचे आहे. आता शंकरपाळी आपण कट करायला घेऊयात. कडेचा जो भाग आहे तो कट केल्या आणि स्क्वेअर, डायमंड किंवा लांबट जशा तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे शंकरपाळ्या तुम्ही कट करून घ्या. मी थोड्याशा लांबट कट केलेल्या आहेत, कारण चहासोबत खाण्यासाठी अगदी छान लागतात यासाठी आणि मुलांनाही या पद्धतीने केलेल्या शंकरपाळ्या आवडतात. तयार केलेल्या शंकरपाळ्या आता आपण ताटामध्ये काढून घेऊयात. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी शंकरपाळ्या पातळ एकसारख्या लाटलेल्या आहेत, खूप जाड नाहीत आणि खूप पापडासारख्या पातळसुद्धा लाटायच्या नाहीत. अजून एक पोळी मी या ठिकाणी लाटून घेतलेली आहे. शंकरपाळी लाटताना दोनच महत्त्वाच्या टीप लक्षात ठेवा. शंकरपाळी खूप जास्त पातळ लाटायची नाही आणि खूप जास्त जाडसरसुद्धा ठेवायची नाही. जाडसर जर ठेवली तर शंकरपाळी थंड झाल्यानंतर मऊ पडू शकते आणि पातळ ठेवली तर जास्त तेलकट होते. याच पद्धतीने आपण सर्व शंकरपाळ्या तयार करून ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. एकमेकांवरती जरी ठेवल्या या पद्धतीने तरी त्या बिलकुल एकमेकांना चिकटत नाहीत.
आता जेवढ्या आपण शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत त्या तळायला घेऊया. तळण्यासाठी गॅसवरती तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. थोडंसं पीठ टाकून या पद्धतीने चेक करायचं आहे. पिठाचा गोळा तेलामध्ये टाकल्यानंतर पटकन वरती आलेला आहे. आता तयार केलेल्या शंकरपाळ्या आपण तेलामध्ये सोडूया. या पद्धतीने एक एक न सोडता जास्त घेऊन सोडल्या तरी ते तेलात टाकल्यानंतर सुट्ट्या होतात, पाहू शकता तुम्ही. तळताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. झाराने या पद्धतीने एकसारख्या हलवत शंकरपाळ्या आपल्याला छान बिस्किटासारख्या रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीपासून शेवटपर्यंत शंकरपाळी तळताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून शंकरपाळ्या छान तळल्या जातात, तेलकट होत नाहीत. लो फ्लेमवर जर आपण शंकरपाळी तळली तर ती तेलकट होते आणि हाय फ्लेमवर जर तळली तर ती थंड झाल्यानंतर मऊ पडू शकते. खुसखुशीत शंकरपाळीसाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ही शंकरपाळी आपल्याला मध्यम आचेवरच तळून घ्यायची आहे. आता शंकरपाळी तळली गेलेली आहे की नाही कसं ओळखायचं, तर तुम्ही पाहू शकता शंकरपाळी आपण तेलात टाकल्यानंतर तेलाचे बुडबुडे खूप होते आणि शंकरपाळी जशी तळली जाईल तसे तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहेत. शंकरपाळीला छान बिस्किटासारखा हलका तांबूस रंग आलेला आहे. या शंकरपाळ्या आता आपण तेलातून काढून घेऊयात. यापेक्षा जास्त डार्क रंगावरती शंकरपाळी तळू नका. शंकरपाळी जशी थंड होईल तसा त्याचा हलकासा रंग बदलतो. यासाठी खूप जास्त डार्क रंगावरती जर आपण शंकरपाळी तळली तर ती थोडीशी करपट लागू शकते. अगदी छान याला रंग आलेला आहे. तेल नितळून ही शंकरपाळी आता आपण ताटामध्ये काढून घेऊयात. सुरुवातीला हाताने सोडणं अवघड वाटत असेल तर झाऱ्यावरती घेऊन या पद्धतीने शंकरपाळ्या तुम्ही तेलामध्ये सोडू शकता. तर तुम्हाला असं वाटेल की तेलात टाकल्यानंतर या सुट्ट्या होणार नाहीत, पण पाहू शकता तुम्ही शंकरपाळ्या बिलकुल एकमेकांना चिकटलेल्या नाहीत, अगदी त्या सुट्ट्या झालेल्या आहेत. शंकरपाळी तळण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनिटांमध्ये मध्यम आचेवर शंकरपाळ्या छान तळून होतात. तळताना आपल्याला दोनच महत्त्वाच्या टीप लक्षात ठेवायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि या पद्धतीने झाऱ्याने एकसारख्या हलवत शंकरपाळ्या आपल्याला हलक्या तांबूस रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. तेलाचे बुडबुडे कमी झाले आणि शंकरपाळीला असा रंग आला की लगेचच शंकरपाळ्या आपल्याला तेलातून काढून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने उरलेल्या सर्व शंकरपाळ्या मी तयार करून तळून घेते. दुसरीसुद्धा बॅच या ठिकाणी आपली तळून तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी उरलेल्या सर्व शंकरपाळ्या लाटून तयार करून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता अगदी छान कुरकुरीत झालेल्या आहेत आणि शंकरपाळ्यांना छान एकसारखा रंग आलेला आहे. तर व्हिडिओमध्ये अगदी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, त्यासुद्धा वापरून तुम्ही शंकरपाळ्या तयार करून पहा. वाटीने आणि वजनी दोन्ही प्रमाण तुम्हाला आज दिलेलं आहे. खारी शंकरपाळी बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
चवीला अतिशय सुंदर अशा या शंकरपाळ्या लागतात. या ठिकाणी खाऊन दाखवलेलं आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात आलेच असेल हे किती छान झालेले आहेत. शंकरपाळ्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर साधारणतः तळल्यानंतर अर्ध्या तासामध्ये त्या छान थंड होतात. त्यानंतर या हवाबंद डब्यामध्ये ठेवा. 2 ते 3 महिने बिलकुल खराब होत नाहीत. मुलांना मधल्या वेळेस खाण्यासाठी सुद्धा किंवा आपल्याला सुद्धा चहासोबत खाण्यासाठी अगदी मस्त रेसिपी आहे. नक्की करून पहा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने शंकरपाळ्या बनवा. कशा झाल्या ते कमेंट करून सांगा. आवडल्या असतील लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया दिवाळीच्या अजून एका फराळाच्या रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा.